हो तर नमस्कार रील स्टार.
नमस्कार नमस्कार.
तुमच्याकडं पाणी कसं राहतंय आता?
स्थिर राहतंय.
अहो तसं नाही, मला काय म्हणायचं रील स्टार,
गरम राहतंय मग.
मग तेच तर विचारतोय.
गरम आहे आता उन्हाळ्यामुळे जरा कडक आहे जरा.
पाणी कडक आहे उन्हाळ्यामुळं?
अं, लय कडक होते पाणी.
बरं बरं, कडक झालं तर मग तुम्ही गार करण्यासाठी काय करता होता?
आम्ही बाटल्या भरून फ्रीज मध्ये ठेवतो आणि पाणी पितो.
बरं बरं, फ्रीजमध्ये बाटली ठेवून गार पाणी पिता काय?
हा.
बरं बरं, गरम का पेत नाही आता नेमकं पाणी?
गरम का?
हां,
अहो, पोटात आग पडते उन्हाळा असलं कडक उन्हाळ्यात दम निघा नाही इथं.
असं म्हणता होय.
आणि गार पाणी प्यायला लावतो होय आम्हाला.
मग गारच पाणी प्यायचं असते, गरम पाणी म्हणा गार पाणी काय म्हणता?
तुम्ही कुठं आला हो नेमकं?
कुठनं आला म्हणजे?
कोणी पाठवलं तुम्हाला खेबड्या तोंडाचे? जा माघारी.
अहो आम्ही इथनंच आलोय आणि लागला सांगायला असं तसं.
परत येऊ बिऊ नका असलं थोबाड घेऊन.
का? अहो आमचं काम आहे होती,
काय तुमचं काम आहे ना आमचं काम आहे?
तुमच्यासारख्यांची मुलाखत घ्यावं लागते आम्हाला.
ते तसलं काय सांगत नाही, नीट निघायचं इथनं.
अहो तुम्ही रील स्टार आहे म्हणून आम्ही विचारायला लागतो तर.
असली मुलाखत घेते ती काय मग?